नमस्कार. सध्या एक रोज वाक्य ऐकण्यात येत आहे, पाहण्यात येत आहे आणि ते म्हणजे शिंदे पवारांचा गेम होणार. एक गेम होणार अजित पवारांचा आणि दुसरा गेम होणार एकनाथ शिंदे यांचा. शिंदे पवारांचा गेम होणार तर कसा होणार? भाजप शिंदेंना संपवणार, भाजप अजित पवारांना संपवणार, त्यांचा वापर करणार, फेकून देणार. अरे शिंदे आणि पवार यांचा पक्ष म्हणजे काय वस्तू आहे वापरायला आणि फेकून द्यायला? यावर भाष्य करताना मला राज ठाकरेंचं एक वाक्य आठवत आहे. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले तेव्हा राज ठाकरे बोलले होते, आठवत आहे तुम्हाला? मला प्रश्न पडलाय, उद्धवचं राज्य आलंय का उद्धववर राज्य आलंय? आठवतंय ना तुम्हाला ते वाक्य?
मला काल एक फार चांगला कोणीतरी विनोद पाठवला की उद्धव ठाकरेंच्या हातामध्ये राज्य आलंय का त्यांच्यावरती राज्य आलंय? <laughs> हातामध्ये राज्य आलंय का त्यांच्यावरती राज्य आलंय?
म्हणजे सरकारमध्ये उद्धव आहेत का उद्धववर राज्य आलंय? दुसऱ्याला शोधण्याचं, लपनापाणी खेळताना शिवणापाणी खेळताना आपण खेळायचो ना. कारण उद्धव ठाकरेंच्यासाठी हे सगळे भयंकर टास्क होते, सगळे एक एक गोष्ट पूर्ण करणं, आणि त्याचं यथार्थ वर्णन त्यावेळी राज ठाकरेंनी केलं होतं. राज ठाकरे ना कधी कधी खरं बोलतात आणि त्या कधी कधी खरं बोलण्यात ते ते खरं बोलून गेले होते की मला प्रश्न पडलाय उद्धवचं राज्य आहे का उद्धववर राज्य आलंय. आता असाच प्रकार गेम शिंदेंचा होणार, गेम अजित पवारांचा होणार. म्हणजे जो खेळ चालू आहे तो शिंदेंच्या बाजूनी होणार आणि अजित पवारांच्या बाजूनी होणार, असं काही आहे का? कारण नाना पटोले ही काल बोलून गेले. नाना पटोलेंचं कोण गांभीर्याने घेतं म्हणा. नाना पटोले स्वतःच किती गांभीर्याने आपले विधान घेतात मला माहित नाही. नाना पटोले बोलून गेले, गेम होणार. संजय राऊत तर काय, ते त्यांच्यासाठी मौखिक गेम एवढे असतात, बहुतेक सगळ्या गोष्टी ते तोंडानच करतात. बहुतेक सगळ्या गोष्टी म्हणजे कुणाचा गेम करणं तोंडानं करतात, बोलणं तोंडानं करतात, बाकी फार काही बोलू नये ना घाण. म्हणजे मी उगाच हे पण तोंडानं करतात असं म्हटलं तर उगाच वाईट वाटेल, त्यामुळे तसं काय आपण वाईट बोलायचं नसतं आणि मी बोलणार पण नाही. संजय राऊत सगळ्याच गोष्टी तोंडानं करतात, या एका वाक्यात बऱ्याच गोष्टी सहभागी आहेत, त्यामुळं अधोमुख प्रक्षालन, ऊर्ध्वमुख प्रक्षालन या सगळ्याच गोष्टी त्या तोंडानं करतात असं असं गृहीत धरू आपण. संजय राऊत सुद्धा रोज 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 एकच वाक्य सांगतायत की शिंदे संपणार, हे संपणार, ते संपणार. अरे शिंदेंची चिंता शिंदे सोडून, अजित पवार सोडून बाकीच्यांना जास्त लागून राहिली.
जणू काही यांचा गेम होणार, यांचा गेम होणार, यांचा गेम होणार. त्यांना माहीत आहे आपला गेम होणार आहे की नाही ते, त्यांना माहीत आहे आपली स्थिती काय असणार आहे ते. मुळात शिंदे ठाकरे नाहीत हे माझं वाक्य लक्षात ठेवा. अजित पवार असमंजस अपरिपक्व राजकारणी नाहीत हे माझं वाक्य लक्षात ठेवा. एक वाक्य, एक घटना वाक्यापेक्षाही लक्षात ठेवायची की दोन प्रकारे माणसं फसतात. वाघ, सिंह, बिबटे यांना जंगलात पकडायचं असेल ना तर त्यांच्यासाठी आमिष ठेवलं जातं. म्हणजे कोंबडं बकरं असं पिंजऱ्यात ठेवलं जातं आणि ते कोंबडं बकरं आपलं खाद्य आहे समजून हे पिंजऱ्यात येतात, त्यांना पकडलं जातं आणि मग गुंगीचं औषध दिलं जातं, फार हिंसक ठरत नाहीत ते म्हणून. आणि गुंगीचं औषध देऊन बंदोबस्तात त्यांच्या नैसर्गिक अधिवासात त्यांना सोडलं जातं. मारत नाहीत, नैसर्गिक अधिवासात सोडलं जातं. म्हणजे वाघ सिंह कुठं असावेत तर जंगलात असावेत. पण पकडायचं असेल ना अशा हिंस्त्र जंगली पशूंना तर त्यासाठी एक आमिष द्यावं लागतं. हे वाक्य लक्षात आलं आता? आता पुढे सांगतो. उद्धव ठाकरे राजकारणात निरुपद्रवी करावेत, निरुपयोगी करावेत यासाठी मुख्यमंत्री पद नावाचं आमिष ठेवण्यात आलं. सत्ता नावाच्या पिंजऱ्यात मुख्यमंत्री नावाचं पद ठेवून त्या जंगली पशुला आत घेतलं गेलं. त्या वाघाला, कारण शिवसेनेचा वाघ असतो म्हणे, शिवसेनेच्या वाघाला पिंजऱ्यातल्या सत्तेची चटक लागली, त्या चटकेने पिंजऱ्यात अडकला. मग डार्ट मारून बेशुद्ध करण्यात आलं, घराच्या बाहेर पडलेच नाहीत, मंत्रालयातही गेले नाहीत. मग त्यांना बंदोबस्तात त्यांच्या नैसर्गिक अधिवासात म्हणजे मातोश्रीत सोडण्यात आलं. आता ते मातोश्रीच्या बाहेर येणार नाहीत, अजिबात येणार नाहीत, कारण हातातली Mumbai सुद्धा निघून गेलेली आहे. आता तिथेच बसून आपल्या आपल्या मातोश्रीत बसून त्याला जंगल समजून डरकाळ्या फोडायच्या, गर्जना करायच्या, एवढंच काम त्यांच्या हातात उरलेलं आहे. उद्धव ठाकरेंना आपली शिकार कशी झाली हे चांगल्या पद्धतीनं ठाऊक आहे, म्हणून ते समजतात की दुसऱ्यांच्याही शिकार तिसरे असेच करतील.
म्हणजे या वन्य पशूंना अडकवणारे काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे नेते जसे असतात तसेच भाजप आणि त्यांच्या समर्थक पक्षाचे आहेत, तेही शिंदेंना असंच आमिष दाखवतील आणि आत टाकतील असं उद्धव ठाकरेंना वाटतंय. आणि उद्धव ठाकरेंना जे वाटतंय ते संजय राऊतांच्या तोंडून बोललं जातं, हे लक्षात ठेवा. म्हणून माझं वाक्य आहे, एकनाथ शिंदे ठाकरे नाहीत, एकनाथ शिंदे एवढे चू फुली फुली नाहीत की जे त्या सत्ता नावाच्या बकऱ्या करता, सत्ता नावाच्या कोंबडी करता स्वतःचा बळी देतील. त्यांना माहीत आहे की कुठे गेलं पाहिजे, त्यांना माहीत आहे सत्ता कशी मिळवली पाहिजे, कोणत्या माणसांसोबत कसं वागलं पाहिजे. एवढंच आहे की ज्या जंगलात त्यांनी प्रवेश केलाय एकनाथ शिंदेनी, तिथे आपापला वाटा ते मागून घेण्यासाठी या सगळ्या गोष्टी करतात. आणि राहिला प्रश्न, तुम्हाला एक गंमत सांगतो. मुळात अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे दोन्ही नेते आपापल्या नेत्याच्या कचाट्यातून सुटलेत. ते उद्धव ठाकरेच्या चरकातून बाहेर पडलेत. म्हणजे जिथे फक्त लेना बँक आहे त्या लेना बँकेच्या कचाट्यातून सुटले आणि त्यांनी स्वतंत्र आपापलं विश्व निर्माण केलं. अजित पवार शरद पवारांच्या घातक राजकारणाच्या बाहेर पडले. काय कुणालाही चॉकलेट द्यायचं, कोपराला गुळ लावायचा, खाता येत नाही, बघता येत नाही, दाखविता येत नाही अशी स्थिती. त्या कोपराला गुळ लावण्याच्या राजकारणाच्या आणि गेम करण्याच्या, खोटं बोलण्याच्या राजकारणाला अजित पवार कंटाळले होते. आपापल्या नेत्याच्या फसव्या राजकारणाला कंटाळलेल्या अजित पवार आणि एकनाथ शिंदेंना एक सुरक्षित जागा मिळालेली आहे, ती म्हणजे भाजप. आता ज्यांचा गेम करून हे आलेत त्यांना वाटतंय यांचा गेम होणार आहे. भाजपवाले आणि एकनाथ शिंदे, अजित पवार एवढे चाभरे आहेत ना, एवढे चाभरे आहेत की हे असं काहीतरी तिकडम चालवतात की चर्चा यांचीच होते. हे करणार, गेम होणार, हे वाजवणार, अशी चर्चा यांचीच होत राहते. आणि याच चर्चेतून तिघच समोर येतात, भाजप, शिंदे, पवार. आणि चर्चा होतच नाही ती शरद पवार, उद्धव ठाकरे, राज ठाकरे आणि बिचाऱ्या काँग्रेसवाल्यांची. त्यांना तर कोणीच नाही उरलं, कोणी नाही उरलं. त्यामुळं हा गेम होणार, शिंदेंचा आणि पवारांचा गेम होणार आणि हा गेम शरद पवार आणि उद्धव ठाकरेंचा नाही राहणार एवढं मात्र नक्की आहे. नमस्कार.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज, Analyser News, Analyser News.